नमस्कार मित्रांनो, SMB preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजच्याला जे काही TET भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, ते या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. पहा, या व्हिडिओचे तुम्हाला PDF पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही याची PDF या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही ज्या पण पेपरचा अभ्यास करत असाल त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जे काही पुस्तकाचे जे फोटो दिसतात किंवा लिंक दिसतात त्यावर क्लिक करून तुम्ही पुस्तकाचे सॅम्पल PDF, त्याचे पोस्टर, किती पानं आहेत, किंमत किती, हे सगळं चेक करू शकता. ती एकदम तुम्हाला मोफत आहे. त्यावर तुम्ही अवश्य या ठिकाणी क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन कसा करायचा, जे काय आपल्या व्हिडिओचं नाव आहे बघा, त्या नावावरती क्लिक करायचं टायटलवरती, आणि लगेच डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुम्ही जे काही पुस्तकाचे लिंक टाकलेले बघा त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच ते पुस्तकं तपासा, कारण की पुस्तक हेच आपले गुरु आहेत. त्यावर क्लिक करा मित्रांनो आणि व्यवस्थितपणे बघा पुस्तकं कसे आहेत, काय त्याची PDF व्यवस्थित डाउनलोड होती का, त्यावर क्लिक करून तुम्हाला लगेच समजेल. चला आता मित्रांनो, आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. संगणकाचा जनक हे कोणाला म्हटलं जातं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक बी चार्ल्स बाबेजला या ठिकाणी काय म्हटलं जातं, संगणकाचा जनक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, CPU. लक्षात ठेवा मित्रांनो, CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. तर बघा याचा लॉंग फॉर्म आहे काय, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणता आहे? खालीलपैकी इनपुट डिव्हाइस मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी हे जे काय पहा आपलं स्कॅनर, हे काय मित्रांनो इनपुट डिव्हाइस आहे. MS word हे कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर आहे? तर मित्रांनो हे वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे. पहा लक्षात ठेवा, MS word हे काय पहा वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, WWW याचा फुल फॉर्म काय आहे? त्याचा फुल फॉर्म आहे मित्रांनो वर्ल्ड वाईड वेब. ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी आउटपुट डिव्हाइस कोणता आहे? तर मित्रांनो आउटपुट डिव्हाइस आहे प्रिंटर. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रिंटर हे काय आउटपुट डिव्हाइस आहे. सर्वात पहिला इलेक्ट्रॉनिक संगणक कोणता होता? तर इनॅक मित्रांनो हा जो काही संगणक आहे हा सर्वात पहिला संगणक होता. लक्षात ठेवायचं आहे, सर्वात पहिला. ऑप्शन क्रमांक सी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रॅमचा जो काय उपयोग आहे हा कशासाठी होतो? तर मित्रांनो लक्षात ठेवा, रॅमचा उपयोग हा तात्पुरती माहिती साठवण्यासाठी या ठिकाणी रॅमचा उपयोग केला जातो, तात्पुरती माहिती साठवण्यासाठी. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे? तर विंडोज मित्रांनो या ठिकाणी काय पहा ऑपरेटिंग सिस्टम आहे. त्याच प्रकारे अँड्रॉइड सुद्धा काय बघा ऑपरेटिंग सिस्टीम आहे. संगणकामधील सॉफ्टवेअर म्हणजे काय मित्रांनो? संगणकामधलं जे काही सॉफ्टवेअर असतं त्याला काय म्हणतात? तर एक सूचना चालवणारी प्रणाली असते, त्यालाच या ठिकाणी सॉफ्टवेअर असं म्हटलं जातं. इंटरनेटचा शोध कुणी लावला?
तर मित्रांनो, इंटरनेटचा जो काही शोध आहे हा विंटन सर्फने लावलेला आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं कार्य त्यांनी केलेलं आहे विंटन सर्फ यांनी. समजलं? डेटा प्रोसेसिंगमध्ये GIGOचा अर्थ काय आहे? तर बघा, गार्बेज इन गार्बेज आउट, लक्षात ठेवायचे बघा. प्रश्न क्रमांक 13 आहे, हार्ड डिस्क हा कोणता डिव्हाइस प्रकार आहे? मित्रांनो, हा स्टोरेज आहे. ऑप्शन क्रमांक सी स्टोरेज आहे. खालीलपैकी वेब ब्राउझर कोणता आहे? खालीलपैकी वेब ब्राउझर कोणता आहे? तर मित्रांनो, गुगल क्रोम हे काय पाहिजे या ठिकाणी वेब ब्राउझर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, कम्प्युटरचं हृदय कोणतं असतं? तर CPU. CPUचा लॉंग फॉर्म काय पहा? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट मित्रांनो याचा लॉंग फॉर्म आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, IPचा लॉंग फॉर्म काय आहे? तर IPचा लॉंग फॉर्म आहे मित्रांनो इंटरनेट प्रोटोकॉल. ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी प्रोग्रामिंग भाषा कोणती आहे? तर प्रोग्रामिंग भाषा मित्रांनो पायथन आहे. लक्षात ठेवायचे पहा, पायथन. प्रश्न क्रमांक 18 आहे, Ctrl+Cचा उपयोग कशासाठी होतो? तर मित्रांनो, कॉम्प्युटरमध्ये आपल्याला एखादा डाटा कॉपी करण्यासाठी Ctrl+Cचा या ठिकाणी उपयोग केला जातो. कम्प्युटर नेटवर्क म्हणजे काय? मित्रांनो, कम्प्युटर नेटवर्क म्हणजे काय? म्हणजे एकमेकांशी जोडलेले जे काही संगणक आहे याला कम्प्युटर नेटवर्क असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 20 आहे, संगणकामधील बीट म्हणजे काय? तर मित्रांनो, डेटाचा सर्वात लहान घटक यालाच काय म्हणतात मित्रांनो? बीट असं म्हणतात. आता मित्रांनो, आपल्याकडे दिवस फार कमी राहिलेत. क्विक रिव्हिजनसाठी आपण बघा संगणक, त्याचबरोबर मानसशास्त्र, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण तसेच गणितातील महत्त्वाचे टॉपिक ही सगळी PDF मित्रांनो फक्त 149 रुपयामध्ये या ठिकाणी लॉन्च केली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जो काय आपला स्क्रीनवर नंबर दिसतोय 8275558283 या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पेने काय करायचं आहे, आपल्याला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला मित्रांनो तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे व्हॉट्सअपला. त्वरित मित्रांनो मी तुम्हाला क्विक रिव्हिजनसाठी या ठिकाणी या नोट्स पाठवून देईल, त्यामुळे अवश्य तुम्ही नक्की घ्या मित्रांनो, कारण की दिवस फार कमी आहेत. कमी दिवसामध्ये जर आपल्याला काहीतरी करून दाखवायचं असेल तर नक्की या ठिकाणी रिव्हिजनसाठी ह्या नोट्स तुम्हाला उपयुक्त पडतील. पहा, सांगायचं माझं काम आहे बघा, अनेक विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे आणि त्यांना फायदासुद्धा या ठिकाणी झालेला आहे. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता फाईल एक्सटेन्शन डॉक्युमेंटसाठी वापरला जातो? अतिशय महत्त्वाचा मित्रांनो, डॉक्युमेंटसाठी कोणतं वापरलं जातं? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ई. नेक्स्ट आहे पहा, संगणकामधील रोमचा उपयोग कशासाठी होतो? तर स्थायी माहिती साठवण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी रोमचा उपयोग केला जातो.
पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीमचं उदाहरण कोणतं आहे? तर लिनक्स. लक्षात ठेवा मित्रांनो, लिनक्स हे काय ऑपरेटिंग सिस्टीमचं उदाहरण आहे. त्याचप्रकारे अँड्रॉइडसुद्धा एक प्रकारची काय ऑपरेटिंग सिस्टीम आहे. विंडोजसुद्धा काय पहा ऑपरेटिंग सिस्टीम आहे. त्या तीन ऑपरेटिंग सिस्टीम लक्षात ठेवायच्या आहेत. खालीलपैकी मल्टीमीडिया इनपुट डिव्हाइस कोणता आहे? तर मित्रांनो माईक हे काय पहा या ठिकाणी मल्टीमीडिया इनपुट डिव्हाइस आहे. HTMLचं पूर्ण रूप काय आहे? म्हणजे HTMLचा लॉंग फॉर्म काय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज हे काय बघायचा लॉंग फॉर्म आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी युनिकोड म्हणजे काय? तर सर्व भाषा लिहिण्यासाठी युनिकोड याचं करेक्ट आन्सर आहे पहा. खालीलपैकी स्टोरेज डिव्हाइस कोणता आहे? प्रश्न क्रमांक 27, स्टोरेज डिव्हाइस कोणता आहे? तर पेन ड्राईव्ह. लक्षात ठेवा मित्रांनो, पेन ड्राईव्ह ही स्टोरेज डिव्हाइस आहे. इंटरनेट वापरण्यासाठी कोणत्या डिव्हाइसची गरज असते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मॉडेम, नाही तर म्हणतात मॉडेल, तर मॉडेमची गरज असते मित्रांनो. प्रश्न क्रमांक 29 आहे, खालीलपैकी ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे? तर लिनक्स ही मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा. या सुद्धा ऑपरेटिंग सिस्टम आहेत मित्रांनो. विंडोज ही कशामध्ये असते? कम्प्युटरमध्ये. iOS मित्रांनो आयफोनमध्ये असते. अँड्रॉइड तर आपल्याकडे सध्या मोबाईल आहेच, त्याचबरोबर डोससुद्धा एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. खालीलपैकी कोणत्या कीबोर्ड शॉर्टकटने डॉक्युमेंट सेव्ह करता येतो? तर Ctrl+S दाबल्यावर मित्रांनो या ठिकाणी डॉक्युमेंट आपला सेव्ह होतो पहा. प्रश्न क्रमांक 31 आहे, खालीलपैकी हार्डवेअर घटक कोणता आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, माऊस हे काय हार्डवेअर आहे. संगणकाचे मुख्य तीन घटक कोणते आहेत? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इनपुट, प्रोसेसिंग आणि आउटपुट हे काय आहेत मित्रांनो संगणकाचे मुख्य या ठिकाणी तीन घटक आहेत. प्रश्न क्रमांक 34 आहे, खालीलपैकी क्लाउड स्टोरेज सेवा कोणती आहे? तर गुगल ड्राईव्ह मित्रांनो या ठिकाणी क्लाउड स्टोरेज सेवा आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, Ctrl+V या शॉर्टकटचा उपयोग कशासाठी होतो? तर पेस्ट करण्यासाठी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला, पेस्ट करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक 36 आहे, संगणकामधील बुटिंग म्हणजे काय? तर संगणक सुरू करणे मित्रांनो यालाच काय म्हणतात? बुटिंग असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 37 आहे, संगणकामधील GUI म्हणजे काय? तर ग्राफिकल युजर इंटरफेस यालाच काय म्हणतात मित्रांनो? GUI असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 38 आहे, खालीलपैकी डेटाबेस मॅनेजमेंट सॉफ्टवेअर कोणता आहे? तर MS access मित्रांनो हे काय डेटाबेस मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे. खालीलपैकी सर्च इंजिन कोणता आहे? तर गुगल मित्रांनो हे काय एक सर्च इंजिन आहे. काय बघा, गुगल सर्च इंजिन आहे. एका संगणकामध्ये वापरण्यात येणारी युनिट KB म्हणजे काय? तर KB आपल्या सगळ्याला माहिती आहे मित्रांनो, KB म्हणजे किलोबाईट. ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे.
इंटरनेटवर माहिती साठवण्यासाठी वापरला जाणारा मुख्य प्रोटोकॉल कोणता आहे? तर मित्रांनो IP. IP काय बघा, इंटरनेटवर मुख्य माहिती साठवण्यासाठी या ठिकाणी प्रोटोकॉल आहे. खालीलपैकी संगणकाचे हार्डवेअर भाग नाही कोणता आहे? तर MS word मित्रांनो हे काय बघा या ठिकाणी नाही. बाकी बघा CPU, RAM, hard disk आणि माऊस हे काय आहेत पहा हार्डवेअर भाग आहेत. प्रश्न क्रमांक 43 आहे. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं जी काही माझी एवढी मेहनत आहे बघा ती 100% काम करते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, परत तुम्हाला आपलं चॅनल सापडणार नाही. अशाच युजफुल आणि नवीन जाहिरातीसुद्धा आपण या ठिकाणी घेत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करून ठेवा. प्रश्न क्रमांक 43 आहे, संगणकामध्ये संगणकीय भाषेमध्ये लिहिलेल्या प्रोग्रामाला काय म्हणतात? तर मित्रांनो त्याला काय म्हणतात? सॉफ्टवेअर असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक बी सॉफ्टवेअर असं या ठिकाणी म्हटलं जातं. खालीलपैकी कोणता संगणकाशी वेगवेगळी भाषा नाही? तर कोणती बघा ऑप्शन क्रमांक सी HTML. बघा बाकीच्या सगळ्या ठिकाणी पाहिलं तर पायथन, CCC, जावा हे काय लँग्वेज आहेत, बरोबर. HTML दुसऱ्याचे. पुढचा प्रश्न मित्रांनो, USBचा लॉंग फॉर्म काय होतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी युनिव्हर्सल सिरियल बस हा काय बघा या ठिकाणी याचा लॉंग फॉर्म आहे USBचा. प्रश्न क्रमांक 46 आहे, संगणकाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी काय वापरलं जातं? तर मित्रांनो आपल्या मोबाईलसुद्धा या ठिकाणी रॅम असतो, तसंच कॉम्प्युटरला सुद्धा रॅम असतो. खालीलपैकी कोणता सॉफ्टवेअर आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, विंडोज 10 हे काय बघा या ठिकाणी सॉफ्टवेअर आहे, लक्षात ठेवा विंडोज 10. संगणकाचा मुख्य भाग म्हणजे तर CPU मित्रांनो काय बघा या ठिकाणी मुख्य भाग आहे. खालीलपैकी कोणता इनपुट डिव्हाइस आहे? तर कीबोर्ड, कीबोर्डची पिन या ठिकाणी खोसावी लागते, हे काय बघा इनपुट डिव्हाइस आहे, बरोबर. संगणकामध्ये संगणकीय नेटवर्क वापरण्याचे मुख्य कारण काय आहे? तर माहितीची देवाणघेवाणीचं उत्तर आहे मित्रांनो, काय? माहितीची देवाणघेवाण. संगणकामध्ये फाईल स्टोरेजसाठी कोणतं उपकरण या ठिकाणी वापरलं जातं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी हार्ड डिस्क या ठिकाणी वापरली जाते. संगणकामध्ये वापरला जाणारा काय प्रश्न आहे मित्रांनो, संगणकामध्ये वापरला जाणारा GUI म्हणजे काय? तर ग्राफिकल युजर इंटरफेस याचं उत्तर आहे, ऑप्शन्स क्रमांक सी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53 आहे, कोणत्या शॉर्टकट कीने एक डॉक्युमेंट बंद होतो? तर मित्रांनो Alt+F4 दाबल्यानंतर एक डॉक्युमेंट बंद होतो. संगणकाच्या हार्डवेअरमध्ये कोणता भाग नाही येत? तर MS Excel येत नाही. बघा CPU, RAM, hard disk आणि मॉनिटर हे काय आहेत? हार्डवेअर आहेत पहा.
संगणकाच्या स्मृतीला तात्पुरती माहिती साठवणारे भाग कोणता आहे? तर आपण आताच पाहिलं रॅम, बरोबर. ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर आहे. संगणकावर इंटरनेट वापरण्यासाठी काय लागतं? तर नेटवर्क कनेक्शन लागतं मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी नेटवर्क कनेक्शन. खालीलपैकी वेब पेज बनवण्यासाठी कोणती भाषा वापरतात? तर HTML. बघा, HTML ही जी काय भाषा आहे ही वेब पेज बनवण्यासाठी वापरली जाते. संगणकामध्ये कुकी म्हणजे काय? तर वेबसाईटवर डाटा साठवणारा लहान डेटा यालाच आपण कुकी असं म्हणतो. पहा, काय म्हणतात? कुकी. प्रश्न क्रमांक 59 आहे, संगणकाच्या कामगिरीसाठी वापरलं जाणारं मुख्य निर्देशाला काय म्हणतात? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी प्रोग्राम असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 60 आहे, खालीलपैकी कोणता संगणकाचा आउटपुट डिव्हाइस नाही? तर कीबोर्ड मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर आहे आउटपुट. प्रिंटरसुद्धा आपल्याला प्रिंटर देतो, मॉनिटरमधून आपल्याला स्क्रीन दिसते, स्पीकरमधून आवाज येतो, प्लॉटरमधून सुद्धा आपल्याला काहीतरी समजतं. प्रश्न क्रमांक 61 आहे, संगणकाच्या वेगवेगळ्या हार्डवेअर घटकांमध्ये संवाद साधण्यासाठी काय वापरतात? तर मित्रांनो या ठिकाणी बस वापरतात. संगणकाचा कोणता भाग माहितीची प्रक्रिया करतो? तर CPU, त्यालाच आपण बघा सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 63 आहे, खालीलपैकी कोणता डेटा स्टोरेज उपकरण आहे? तर बघा हार्ड डिस्क याचं करेक्ट आन्सर आहे. संगणकाच्या कार्यासाठी आवश्यक असलेला सॉफ्टवेअर कोणता आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ऑपरेटिंग सिस्टीम हा काय बघा महत्त्वाचा सॉफ्टवेअर आहे. संगणकाचे मुख्य प्रकार कोणते आहेत? तर ॲनालॉग, डिजिटल, हायब्रिड हे मित्रांनो संगणकाचे मुख्य प्रकार आहेत. ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 66 आहे मित्रांनो, CGUI काय सूचित करते? तर ग्राफिकल युजर इंटरफेस या ठिकाणी सूचित करते. पहा, खालीलपैकी कोणता संगणकीय भाषा नाही? तर HTML मित्रांनो याचं बरोबर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी. संगणकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती संग्रहित करण्यासाठी कोणतं उपकरण या ठिकाणी वापरलं जातं? तर ऑप्शन क्रमांक सी हार्ड डिस्क हे वापरलं जातं. पहा, संगणकाचा भाग जो इनपुट उपकरणामधून माहिती घेतो तो कोणता आहे? तर मित्रांनो CPU याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, ऑप्शन क्रमांक बी CPU. प्रश्न क्रमांक 70 आहे, खालीलपैकी कोणत्या सॉफ्टवेअरचा प्रकार नाही? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी हार्डवेअर सॉफ्टवेअर. कोणतं आहे पहा? Hardware software. संगणकामध्ये वापरल्या जाणाऱ्या IP पत्त्याचा पूर्ण अर्थ काय आहे? तर इंटरनेट प्रोटोकॉल याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, काय? Internet protocol. खालीलपैकी संगणकाचे बघा, खालीलपैकी संगणकाचं डिव्हाइस जे माहिती साठवते ते कोणतं आहे? तर यामध्ये पहा हार्ड डिस्क आहे. बघा, हार्ड डिस्कमध्ये माहिती साठवली जाते. संगणकासाठी कोणती भाषा सर्वोत्तम आहे? तर मशीन भाषा, लक्षात ठेवा, मशीन लर्निंग. संगणक नेटवर्क म्हणजे काय? तर एकमेकाशी जोडलेलं संगणक आपल्या या ठिकाणी उत्तर होईल.
संगणक प्रणालीमध्ये हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांच्यामध्ये कोणता संबंध आहे? तर परस्परावर अवलंबून याचं उत्तर आहे. संगणकावर फाईल सेव्ह करण्यासाठी वापरला जाणारा एक प्रकार कोणता आहे? तर ड्राईव्ह याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. काय? ड्राईव्ह. संगणकाची वेगळी भाषा कशी तयार केली जाते? तर सॉफ्टवेअर कोडिंग वापरून मित्रांनो वेगळी भाषा बनवली जाते. प्रश्न क्रमांक 78 आहे, संगणका वेगवेगळ्या प्रकारच्या डिव्हाइसला जोडण्यासाठी काय वापरतात? पोर्ट्स या ठिकाणी वापरले जातात. संगणक BIOS काय आहे? तर मित्रांनो मूलभूत इनपुट आणि आउटपुट प्रणाली आहे. प्रश्न क्रमांक 80 आहे मित्रांनो, संगणकाची मेमरी मोजण्यासाठी वापरलं जाणारं मुख्य युनिट काय आहे? तर बाईट्स आहे मित्रांनो. आपण यामध्ये टोटल 100 प्रश्न पाहणार आहोत. 100 पैकी किती प्रश्न बरोबर आले तुम्ही मोजले नसतील तर पुन्हा एकदा बघा मित्रांनो. एकदा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाचायची सुद्धा गरज पडणार नाही. तर बघा बाईट्स याचं बरोबर उत्तर आहे पहा. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, इथपर्यंत व्हिडिओ पाहत आलेत म्हणल्यावर तुम्ही नक्कीच तुमच्या करिअरबद्दल सिरियस आहात. संगणकाचा प्रोसेसर कोणत्या भागामध्ये असतो? तर CPU मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणतं सॉफ्टवेअर नाही आहे? तर MS word मित्रांनो सॉफ्टवेअर नाही आहे. समजलं? संगणकामध्ये डेटा साठवण्यासाठी कोणता हार्डवेअर वापरतात? तर मित्रांनो हार्ड डिस्क या ठिकाणी वापरलं जातं. संगणकाचं मुख्य कार्य कोणतं आहे? तर डेटा प्रक्रिया करणे आणि आउटपुट देणे हे काय बघा मुख्य कार्य आहे. संगणकाची इनपुट डिव्हाइस कोणती आहे? तर माऊस मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 86 आहे, खालीलपैकी कोणता संगणकाचा भाग नाही? तर पॉवर पॉईंट या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे पहा. इंटरनेट वापरण्यासाठी कोणता ब्राउझर वापरला जातो? तर गुगल क्रोम आपण वापरत असतो पहा. संगणकात सॉफ्टवेअर कसे इन्स्टॉल करतात? तर फाईल डाउनलोड करून आणि रन करून. संगणकातील रॅम म्हणजे काय? संगणकामधील रॅम म्हणजे काय? तर तात्पुरती साठवणूक याचं बरोबर उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 90 आहे, खालीलपैकी संगणकासाठी इनपुट डिव्हाइस कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर होईल, कीबोर्ड. संगणकाचा सॉफ्टवेअर म्हणजे काय? तर सॉफ्टवेअर म्हणजे प्रोग्राम आणि निर्देशांचा संच याचं बरोबर उत्तर आहे पहा. प्रोग्राम आणि निर्देशांचा संच. संगणकाचा नेटवर्किंग म्हणजे काय? काय प्रश्न आहे पहा. संगणकाचा नेटवर्किंग म्हणजे काय? तर एक किंवा अधिक संगणकाची जोडणी हे याचं बरोबर उत्तर आहे पहा. संगणकाच्या हार्डवेअरमध्ये खालीलपैकी कोणता भाग नाही आहे? तर मायक्रोसॉफ्ट ऑफिस मित्रांनो हा या ठिकाणी भाग नाही. कशामध्ये? हार्डवेअरमध्ये. संगणकाचा BIOS कशासाठी वापरतात? तर सिस्टम स्टार्ट करण्यासाठी आणि मूलभूत प्रोग्राम्स पुरवण्यासाठी वापरला जातो. संगणकाच्या कोणत्या भागामध्ये तात्पुरती माहिती साठवली जाते? तर रॅममध्ये मित्रांनो याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 96 आहे, खालीलपैकी संगणकाचा आउटपुट डिव्हाइस कोणता आहे? तर मॉनिटर आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 96 बी.
97 नंबरचा प्रश्न आहे, संगणकाचा माऊस कशासाठी वापरतात? तर बघा, जे काय आपल्याला कर्सर आहे किंवा जो काही बाण असतो तो हलवण्यासाठी किंवा क्लिक करण्यासाठी आपण माऊस वापरतो. संगणकाचा सॉफ्टवेअर कोणत्या स्वरूपामध्ये असतो? तर डिजिटल स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक 99 आहे, संगणकामध्ये USB पोर्टलचा उपयोग कशासाठी करतात? तर डाटा ट्रान्सफर आणि डिव्हाइस कनेक्शनसाठी. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. बघा, संगणकाचा कॅचे मेमरी काय आहे याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. 100 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे सुद्धा नक्की सांगा. आणि आपले 149 रुपयाच्या तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणजे तुम्ही या ठिकाणी मित्रांनो खूप सिरियस आहात. आणि सिरियस आहात तर बघा, तुम्ही या ठिकाणी 100% आपल्या PDF घ्या आणि या ठिकाणी तुम्ही जबरदस्त रिव्हिजन करा. पेपरला जाऊन लगेच तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित आपलं डोकं शांत ठेवून अभ्यास करायचा आहे. आणि रिव्हिजनसाठी बघा 149 रुपयाच्या PDF खूप महत्त्वाचे आहेत. पहा, यामध्ये आपण मानसशास्त्र, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित हे जे काही बघा थोडे थोडे टॉपिक घेतलेले आहेत जे वारंवार प्रश्न विचारले जातात. 149 रुपये तुम्हाला जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे 8275558283 यावर तुम्हाला सेंड करायचे आहेत. त्यासोबत बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर जे काही प्रॉडक्ट आहे किंवा जे काही पुस्तकं दिसते तुम्हाला त्या ठिकाणी त्यावर क्लिक करून तुम्ही पुस्तकं बघा कसे आहेत काय आहेत, तुम्ही ज्याचा फॉर्म भरला ते त्यावर क्लिक करा नक्की. आणि मित्रांनो त्याच्या सॅम्पल PDF सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता.